नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MK Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ओल्या दुष्काळाचे सावट शेतकऱ्याच्या उरी, तरी शेतकरी बैलपोळा सण आनंदात साजरा करी. महागाव शहर आणि परिसरातील शेतकरी दरवर्षी बैलपोळ्याच्या निमित्ताने आपला कष्टाळू सोबती बैलाचा सन्मान करत बैलपोळा साजरा करतात. यंदा सतत 3 ते 4 दिवस अतिमुसळधार पावसाने तालुक्यातील शेतकऱ्यावर दुष्काळाचे सावट उरी असून सुद्धा जुने गाव परिसरातील हनुमान मंदिरासमोर हा बैलपोळा सण पारंपरिक पद्धतीने ढोल ताशाच्या गजरात, टाळ मृदंगाच्या लयात आणि जल्लोषाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. शेतकऱ्याच्या गळणाऱ्या घामाचा सोबती बैल हा समजून फुलाच्या हारांनी, रंगबेरंगी कापडी झुलांनी आणि गंधांनी नटून आणि हवे त्या प्रकारे साज घालून सर्जा राजाचा सण साजरा केला. पूर्वी या बैलपोळ्याचे आयोजन गावचे मानकरी निलेश भगवानराव नरवाडे, प्रवीण भगवानराव नरवाडे, नितीन विजयराव नरवाडे, आशीर्वाद दत्तराव नरवाडे हे करत आले. यांच्या मार्गदर्शनाखाली ही परंपरा रुजली गेली. अनेक वर्षापासून हा मान निलेश पाटील नरवाडे यांच्या खांद्यावर आहे. त्यांनीही गावकऱ्याचा हा सण याप्रमाणे उत्साहाने साजरा केला आहे. या सणात केवळ सर्जा राजाचा सन्मान होतो असे नसून शेतकऱ्याच्या आयुष्यातील कष्ट, त्यांच्या न थकणाऱ्या मेहनती जाणीव प्रत्येकाला या सणातून होते. बैलपोळा म्हणजेच शेतकऱ्याच्या नात्याचा, श्रमाचा आणि मातीच्या माणुसकीचा उत्सव आहे. MK Marathi news करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.